बिग बॉस मराठीचा नवा सीझन सध्या सुरू आहे. बिग बॉस म्हटलं की ड्रामा, मनोरंजन, भावना आणि ट्विस्ट या सर्वच गोष्टी आल्या. बिग बॉस मराठीच्या कालच्या भागात पहिल्यांदाच घरात दोन चिमुकल्या पाहुण्यांची एंट्री झाली. या चिमुकल्या पाहुण्यांनी सदस्यांना निरागस सुखासह टास्कचं दुःख सुद्धा दिलंय. घरातील काही सदस्य बाळाची सर्वोत्तम काळजी घेताना दिसून आले, पण आजच्या भागात भावनांच्या या खेळात सदस्य भावनाशून्य झालेले पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रकारानंतर बिग बॉस काय ॲक्शन घेणार हे पाहावं लागेल. चिमुकल्या पाहुण्यांचं आगमन होताच बिग बॉस मराठीच्या घरातील सदस्य त्यांच्यासोबत जोडले गेले. सदस्य या पाहुण्यांसोबत वेळ घालवताना सुद्धा दिसून आले, तर काहींनी या पाहुण्यांवरून भांडणं सुद्धा केली, पण पाहुण्यांनी मात्र घरातल्या सदस्यांसोबत चांगला वेळ घालवला. बिग बॉस मराठीच्या समोर आलेल्या प्रोमोमध्ये बिग बॉस म्हणतायत की हा खेळ मानवी भावनांचा आहे. दोन्ही टीम भावनाशून्य होऊन खेळलात आणि त्यामुळे मी देखील आता भावनाशून्य होऊन, आणि इथेच बिग बॉस थांबतात. घरातील सदस्य भावनाशून्य खेळल्यानं बिग बॉस सदस्यांना काय शिक्षा देणार हे याची उत्सुकता आता प्रेक्षकांना लागून राहिली आहे आणि हे जाणून घेण्यासाठी आपल्याला आजचा भाग पाहावा लागेल. त्यामुळे बिग बॉस मराठीचा आजचा एपिसोड अजिबात चुकवू नका.